नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. अकोल्यात 10 डिसेंबरला बांगलादेशातील अत्याचाराविरोधात जनआक्रोश सभा. बांगलादेश येथील हिंदूवर होत असलेल्या अत्याचाराच्या विरोधात सकल हिंदू समाजाच्या वतीने अकोल्यात 10 डिसेंबर 2024 रोजी जनआक्रोश सभेचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती सकल हिंदू समाजाच्या वतीने आयोजित पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली. पत्रकार परिषदेला सकल हिंदू समाजाचे संयोजक राहुल राठी, प्राध्यापक विवेक बिडवई, गजानन घोंगे, सारंग करे, बजरंग दलाचे सूरज भागेवार उपस्थित होते. 10 डिसेंबर रोजी दुपारी 3 वाजता जनआक्रोश सभेचे आयोजन करण्यात आले आहे. या सभेला सकल हिंदू समाजाने मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन सकल हिंदू समाजाच्या वतीने आयोजित पत्रकार परिषदेमध्ये करण्यात आले.
बांगलादेशमध्ये सध्या काय चालू आहे, काय स्थिती आहे, ही पत्रकार या नात्याने आपल्याला जास्त चांगली माहिती आहे. ज्या एका मोठ्या गोष्टीचा गवगवा आपल्याकडले बुद्धिजीवी लोक आणि तथाकथित मानवाधिकाराचे रक्षण करते नेहमी मोठ्या मोठ्या स्वरामध्ये करत असतात, त्या मानवाधिकार दिवसाला 10 तारखेला बांगलादेशामधल्या हिंदू सहित समस्त अल्पसंख्याक समाजाच्या साठी म्हणून आपल्या मनामध्ये जो आक्रोश आहे तो प्रकट करण्यात येत आहे. बांगलादेशमधली स्थिती आपल्या सगळ्यांना माहिती आहे. वस्तुतः बांगलादेश हा निर्माण झाला हा बांगला अस्मितेवर या मुद्द्यावर निर्माण झालेला आहे आणि तिथे हिंदू समाज आणि अन्य सगळा अल्पसंख्य समाज हा सुखाने राहील, आनंदाने राहील अशी स्थिती होती, अशी अपेक्षाही होती. पण गेल्या 2-3 महिन्यातल्या ज्या घटना घडल्या आणि आरक्षणाच्या मुद्द्यावरून एक मोठं जागतिक षडयंत्र चालू आहे सध्या सगळ्या देशांना अस्थिर करण्याचं. त्या षडयंत्राच्या अंतर्गत तिथलं सरकार कोसळायला गेलं आणि आरक्षणाच्या मुद्द्यावरून जनआक्रोश मोठा लागत तिथे सुरू झाला. जनआक्रोश जनआक्रोशाच्या ठिकाणी राहिला असता, त्यांनी सरकारविरोधी निदर्शनं केली असतील तर समजलं असतं, पण कोणत्याही आंदोलनाचा परिणाम, कोणत्याही सरकार बदलाचा परिणाम हा नेहमीप्रमाणे तिथे हिंदू समाजावर झाला. हिंदू समाजाची मंदिरं, हिंदू समाजाचे व्यापारी प्रतिष्ठान, हिंदू समाजाचे घरं यांच्यावर आक्रमण करून, हल्ले करून त्यांना ताडीत करण्याचं काम होत आहे. जेव्हा बांगलादेशची निर्मिती झाली त्या काळी 22% असलेला हिंदू समाज आज तिथे 8% पोहोचलेला आहे.
ही डेमोग्राफीमधला हा जो जबरदस्त बदल आहे हा खरं मानवाधिकारवाल्यांच्या लक्षात काय येत नाही कळत नाही. भारतापासून जेव्हा वेगळे झाले तेव्हा बांगलादेश हा काही अगदी हिंदूतला अल्पसंख्य नव्हता, 30-32% हिंदूंचं प्रमाण होतं. बांगलादेश जेव्हा पाकिस्तानमधून वेगळा झाला तेव्हाही 22% हिंदू तिथे होते. मोठ्या झपाट्याने तिथली हिंदूंची जनसंख्या कमी होत आहे, कारण हे अशा प्रकारचे अत्याचार नेहमी तिथे होतात. आणि मानवाधिकार ज्याचा आपल्या भारतामध्ये अतिरेक्यांना वाचवण्यासाठी उद्घोष होतो तेव्हा अशी स्थिती मनात निर्माण होते की हा मानवाधिकार फक्त अतिरेक्यांच्या सपोर्टसाठी की काय, जे समाजाला ताडीत करतात, समाजामध्ये उपद्व्याप निर्माण करतात, अशांच्या बचावासाठीच मानवाधिकार आहे का, अशी कुठेतरी प्रश्नचिन्ह मनात निर्माण होते. आणि हिंदू समाज म्हणून बांगलादेशमधले काय आणि अन्यत्रले काय जगातले, जिथे कुठे हिंदू समाजावर अन्याय होतो, त्यांना दडपून टाकण्याचा प्रयत्न होतो, तेव्हा स्वाभाविक आपल्या मनामध्ये हिंदू म्हणून त्याचं दुःख उमटतं. आणि हा जो आपला आक्रोश मोर्चा आहे हा सकल हिंदू समाजाचा मोर्चा आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.